पवार साहेबाला सोडून आम्ही कुठेच जाणार नाही. आमची हीच इच्छा आहे, बाकी काहीच नाही इच्छा. एक त्याचा विषय नाही, आम्ही पवार साहेबाचे कट्टर कार्यकर्ते आणि पवार साहेबांनी फार दगड दिला आणि दगडाला शेंदूर लावला ना तर त्याच प-
सायकल सुद्धा नव्हती, आता दोन दोन फोर व्हीलर आणि
निकम साहेबांना.
त्याचं कारण काय?
त्याचं कारण म्हणजे निकम साहेब शेतकरी पुत्र आहे. वळसे पाटलांनी बी खूप कामे केली, पण त्यांनी शरद पवारला सोडल्यामुळं लोक सगळी नाराज झालेली आहेत.
पण वळसे
पवार साहेबांच्यामुळं निकम साहेबाला आमचं मत असणार आहे.
बा शरद पवारबरोबर झालेली गद्दारी वळसे पाटलाची कुणालाच मान्य नाही आहे. दुसरी गोष्ट, पवार साहेबांनी
नमस्कार, मी तेजस फडके. सध्या महाराष्ट्रात विधानसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे आणि शिरूर-आंबेगाव विधानसभा मतदारसंघात पूर्वी एकमेकाचे सहकारी असलेले देवदत्त निकम विरुद्ध वळसे पाटील अशी तुल्यबळ लढत आहे. आत्ता आपण आहोत करंदी गावामध्ये आणि इथं काही ग्रामस्थ जमलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या मनात नक्की कोण आहे. अ, तुमचं नाव सांगा.
भाऊसाहेब काळूराम झेंडे.
किती वर्षापासून अ, तुम्ही महाराष्ट्राचं राजकारण पाहताय?
मग आता ती चा चाळीस पन्नास वर्षे.
जेव्हापासून तुम्ही राजकारण पाहताय, अ, गेल्या आता हे दोन अडीच वर्षात अनेक महाराष्ट्रात उलथापालथ झाली, सत्ता परिवर्तन झालं, कोणी ह्या पक्षातून त्या पक्षात गेलं, कोणी त्या पक्षातून ह्या पक्षात आलं, त्यावर तुमचं मत काय?
हां. आमचं शरद पवाराचं मत आहे.
शरद पवार.
शरद पवार.
आत्ता तुमच्या विधानसभा मतदारसंघात देवदत्त निकम विरुद्ध वळसे पाटील अशी तुल्यबळ लढत आहे, तुमचं मत कोणाला असणार आहे?
हा, निकम नाही आमच्या मत.
कारण काय?
कारण तर फक्त त्यांनी गद्दारी केली ना, गद्दारी केली पक्षातून बाजूला. शरद पवारांनी त्याला मोठा केला ना, पवारला, याला वळसे पाटलाला, म्हणून आमचं मत निकम नाही.
तुमचं मत अ, देवदत्त निकम यांना.
निकम.
अ, नाव काय तुमचं?
मच्छिंद्र बाबा झेंडे.
शेती करता?
शेती.
आता शेतीत पिकं काय काय आहेत?
ऊस आहे सगळा.
सगळा ऊस.
सगळा ऊस.
आता आता सध्या तुमच्या विधानसभा मतदारसंघात वळसे पाटील विरुद्ध देवदत्त निकम अशी लढत आहे, तुम्ही कोणाला मत देणार?
चुकीच्या नजरेमध्ये. निकम साहेब.
कारण?
कारण हे सगळी गद्दारीच चाललेली बाकीच्यांची.
म्हणजे आता जे पक्ष फुटले हे तुम्हाला पटलेलं नाही एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून.
नाही. बरोबर.
आता तुमच्या मतदारसंघात सध्या जी वळसे पाटील विरुद्ध देवदत्त निकम अशी तुल्यबळ लढत आहे, काय सांगाल?
आमचं मत निकम साहेबांना.
त्याचं कारण काय?
त्याचं कारण म्हणजे निकम साहेब शेतकरी पुत्र आहे. वळसे पाटलांनी बी खूप कामे केली, पण त्यांनी शरद पवारला सोडल्यामुळं लोक सगळी नाराज झालेली आहेत.
पण वळसे पाटील म्हणतात की मी विकास व्हावा म्हणून त्या गटात गेलो, अजितदादांसोबत गेलो.
नाही नाही, हे चुकीचं आहे, चुकीचं आहे ते.
आता तुमच्या करंदी गावात सगळा बागायचा पट्टा दिसतोय.
हो.
पूर्वी करंदी गाव हे दुष्काळी गाव होतं, मग त्याच्यानंतर ही परिस्थिती कशी बदलली?
होतं, बरोबर आहे. ते आपले चास कमान प्रकल्पामुळं गावची अं, म्हणजे सगळ्यांचीच बदल आहे टोटल.
नाव काय बाबा?
संतोष गुंजाळ.
शेती करता?
हा, शेती करतो.
शेतीत काय काय पिकं घेता?
ऊस.
ऊस सोडून काहीच नाही?
नाही नाही, काय नाही.
आत्ता सध्या विधानसभेची निवडणूक लागलेली, तुमचं मत कोणाला असणार आहे?
हां, निकम साहेब.
कारण?
कारण निकम साहेबांमुळे बरंच चांगले झालेले आहे आपले, आणि हे काय मतदान निकम साहेबांनाच करायचं.
आपल्यासोबत अजून पण काही नागरिक आहेत. मला सांगा, आज विधानसभेची निवडणूक लागलेली आहे, देवदत्त निकम विरुद्ध वळसे पाटील अशी निवडणूक असणार आहे, तुमचं मत कोणाला असेल?
निकम साहेब.
कारण काय?
शरद पवार साहेबांच्यामुळं निकम साहेबाला आमचं मत असणार आहे.
तुमच्या या भागातले प्रश्न काय काय?
आमच्या भागातले प्रश्न तसे भरपूर आहे. रोडचे प्रश्न असतील, बरेच प्र प- प्रश्न आहेत या त्या बाबतीत.
आत्ता मला सांगा, सध्या विधानसभेची निवडणूक चालू आहे, तुमच्या या भागातले स्थानिक प्रश्न काय आहेत?
स्थानिक प्रश्न सगळं मिटल्यातच जमा आहे आता. फक्त आम्ही तुतारीची माणसं आहे, आम्हाला काही गरज नाही. पवार साहेबाला सोडून आम्ही कुठंच जाणार नाही. आमची हीच इच्छा आहे, बाकी काहीच नाही इच्छा.
एकंदरीत आता दोन अडीच वर्षात जे महाराष्ट्रात राजकारण झालं त्या राजकारणाकडे कसं पाहताय तुम्ही, जी उलथापालथ झाली राजकारणात?
ते बोलता पालतीचा विषय नाही. आम्ही पवार साहेबाचे कट्टर कार्यकर्ते आणि पवार साहेबांनी बार दगड दिला आणि दगडाला शेंदूर लावला ना, तर त्याच प- पवार साहेबांना
म्हणजे पवार साहेब जो उमेदवार देतील त्याला तुम्ही निवडून देणार.
त्याला मतदान आमचं फायनल आहे.
आपल्या सोबत काही तरुण आहेत, मला सांगा, आता एकंदर राजकारणात अनेक तरुण येतात ते आणि राजकारणात दोन अडीच वर्षापासून प्रचंड उलथापालथ चालू आहे, तुम्ही कसं पाहताय या सगळ्याकडं?
हा, शरद पवारमुळं आम आमचं सुजलम सुफलम सगळं शेती झालेली आहे. शरद पवारमुळं आम्हाला कॅनलचं पाणी लाभल्यापासून आमची सगळी प्रगती झालेली आहे. आम्हाला इथं अं, सायकलसुद्धा नव्हती, आता दोन दोन फोर व्हीलर आणि प्लस ट्रॅक्टर, सगळं शेतीचं एवढा पैसा झाला आहे. कॅनलची पुण्याई आणि ही सगळी शरद पवारची पुण्याई, त्यामुळे शरद पवार जे उमेदवार देतील त्यांना आमचं ठाम मत असणार आहे.
कसं बघताय या निवडणुकीकडं? सध्या आता तुल्यबळ लढत आहे, काय सांगाल?
आता हे कसं आहे बा, अं, शरद पवारबरोबर झालेली गद्दारी वळसे पाटलाची कुणालाच मान्य नाही आहे. दुसरी गोष्ट, पवार साहेबांनी या गावाला चास साहेबांनी या गावाला चासकामाचं पाणी दिलं तर या गावचा झालेला विकास हा सगळं दिसतो ना. हा एक हजार हेक्टरच्या पेक्षा जास्त क्षेत्र ऊसाचं आज पवार साहेबांच्या पाण्यामुळे या ठिकाणी झालेले आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही विकास बघताय, हा रस्ता आहे, दर पंचवार्षिकला या रस्त्याचं उद्घाटन होतंय. आज देखील उद्घाटन झाले, रस्ता चालू झाला असं दाखवले, पण प्रत्यक्षात कुठेही रस्ता चालू झालेला नाहीये. त्यामुळे शरद पवार साहेब देतील तो उमेदवार. आणि दुसरी गोष्ट, आपले देवदत्त निकम साहेब आहेत ना, हे स्वच्छ चारित्र्याचे शेतकऱ्यांचा माणूस आहे आणि शेतकरी पुत्र आहे, त्यामुळे सगळे शेतकरी हे देवदत्त निकम साहेबांच्या ठाम पाठीमागे आहेत.
धन्यवाद.